भाषेची सक्ती करणाऱ्या सरकारचा उद्धव साहेब आगे बढ़ो. आणि या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
कळवणमध्ये हिंदी सक्तीविरोधात उबाठा शिवसेनेचं जोरदार आंदोलन, शासन निर्णयाची होळी करत केला निषेध. केंद्र सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणाचा निषेध करत आज कळवण तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कळवण बसस्थानकात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या निर्णयाची होळी करत मराठी भाषेच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेच्या रक्षणासाठी आक्रमक भूमिका घेण्यात आल्या. या आंदोलनाचे नेतृत्व तालुका प्रमुख अंबादास जाधव यांनी केले. दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुरू झालेल्या आंदोलनात भाजप सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. या भाजप सरकारचे करायचे काय, खाली डोके वरती पाय, या मराठी विरोधी सरकारचा धिक्कार असो, अशा गगनभेदी घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनामुळे काही काळ बसस्थानक परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अनेक सर्वसामान्य नागरिकांनीही आंदोलनाला पाठिंबा देत हिंदी सक्तीच्या निर्णयाचा विरोध केला. या आंदोलनात शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये माजी ग्रामीण जिल्हा प्रमुख कारभारी आहेर, उपजिल्हा प्रमुख जितेंद्र वाघ, देवळा तालुका प्रमुख सुनील पवार, विधानसभा सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार, मनसे नगरसेवक चेतन मैद, युवासेना तालुका प्रमुख मुन्ना हिरे, उपतालुका प्रमुख डॉक्टर पंकज मेणे, उपशहर प्रमुख विनोद मालपुरे, उपजिल्हा संघटक राजू वाघ, संजय रोंदळ, अशोक जाधव, सचिन पगार, मोती पगार, विधानसभा संघटक प्रकाश भालेराव, अमजद खान, तेजस जाधव, मोती निकम, बाळासाहेब मोरे यांचा समावेश होता. या आंदोलनाच्या माध्यमातून शिवसेनेने स्पष्ट संदेश दिला की मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर गदा आणणाऱ्या कोणत्याही निर्णयाचा तीव्र विरोध होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.